नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कापूर 60 मीटर रस्त्यामध्ये होणार. यापुढे ठाण्यात एकही बालक मूकबधीर राहणार नाही, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. आणि मोघरपाडा येथील तलावाचं होणार सुशोभीकरण. कापूरबावडी ते गायमुख या रोडवरील सेवा रस्त्याचं रूपांतर मुख्य 60 मीटर रस्त्यामध्ये होऊन त्याचं काँक्रिटीकरण करून घोडबंदर रोडचं रुंदीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आज पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेता आमदार प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विनंतीवरून MMRDAचे आयुक्त संजय मुखर्जी यांना हे काम करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर आणि ठाणे महापालिकेचे तसंच MMRDAचे इंजिनियर यांनी संयुक्तपणे कापूरबावडी ते गायमुखपर्यंतच्या 60 मीटर रस्त्याचं सर्वेक्षण केलं असता सर्व्हिस रोडवर प्रामुख्यानं फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलं असून या सर्व्हिस रोडवर फक्त पार्किंग होत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे जर सर्व्हिस रोडचा समावेश मुख्य रस्त्यामध्ये केला तर घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी दूर करण्यास मदत होईल. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून रस्त्याच्या दोन्ही बाजूला किमान 10 फुटाचा फुटपाथ आणि रेलिंग करण्याच्या सूचना आमदार सरनाईक यांनी केल्यामुळे MMRDAनंही ती मागणी मान्य केली असून आज या घोडबंदर रोडवरील रस्ता रुंदीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ पार पडला. तसंच घोडबंदर रोडवर रस्ता क्रॉसिंग करताना नागरिकांचे अपघात सातत्यानं होत असल्यानं घोडबंदर रोडवर गायमुख आणि ब्रह्मांड आणि इतर 5 ठिकाणी फुटओव्हर ब्रिज निर्माण करण्याचा निर्णय MMRDAनं आमदार प्रताप सरनाईक यांच्या विनंतीवरून घेतला असल्यानं या दोन्ही प्रकल्पांचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घोडबंदर रोडवरील जी वाहतूक कोंडी होत होती त्याची फार गंभीरतेने दखल घेतली आणि एक दिवस आम्ही ठाण्याहून मीरा भाईंदरकडे जात असताना ह्या सर्व्हिस रोडकडे बघितलं. प्रामुख्याने या सर्व्हिस रोडवर जागोजागी खड्डे पडले होते. त्याचबरोबर या सर्व्हिस रोडवर पार्किंग फार मोठ्या प्रमाणात होत होती आणि सर्वसामान्य लोकांना गाडी चालवायला काय पायी चालायला सुद्धा या सर्व्हिस रोडचा वापर होत नव्हता. तर आमच्या डोक्यामध्ये संकल्पना आली की जर सर्व्हिस रोड या मेट्रोचं काम चालू झालं असल्याकारणानं आपण जर घोडबंदर रोडच्या मुख्य रस्त्यामध्ये समाविष्ट केला तर गाडी वाहन चालकांना जी ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात होती ती होणार नाही. आणि ताबडतोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी MMRDAचे कमिशनर श्री मुखर्जी साहेब आणि त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री अभिजित बांगर यांना सांगितलं की समन्वय करून तुम्ही घोडबंदर रोडचं सर्व्हिस रोड हा मुख्य रस्त्यामध्ये घ्यावा, कारण हा सर्व्हिस रोड कागदावर नाहीच आहे. हा प्रामुख्यानं 60 मीटरचा DP road आहे जो पूर्ण कापूरबावडीपासून फाउंटन हॉटेलपर्यंत जातो. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेल्या ह्या अतिशय चांगल्या कामामुळे घोडबंदर रोडची वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात दूर होणार आहे आणि त्यामुळे जवळजवळ MMRDAच्या माध्यमातून हा 8 ते 10 महिन्यामध्ये रस्ता पूर्ण होणार आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम आजपासूनच सुरुवात झालेलं आहे आणि त्यामुळे याचं उद्घाटन, भूमिपूजन जे आहे आपले लोकप्रिय खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते आज झालेले आहे. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, आमच्या ह्या ठाणे जिल्हा महिला संघटक शिंदेताई आणि ह्या भागाचे दिलीप ओवळेकर साहेब, त्याचबरोबर आमचे रवी घरत आणि इतर सगळ्या साजन कसार, इतर सगळ्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि लवकरच म्हणजे ताबडतोब आजपासूनच कामाला सुरुवात करण्याचे आदेश MMRDA कमिशनरनी दिलेले आहे. त्यामुळे घोडबंदर वासियांना हा मोठा दिलासा आहे. जो भूखंड त्या ठिकाणी मराठा भवन व्हावा, त्या भागाच्या नगरसेविका परिषा सरनाईक यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 5 कोटी रुपये त्या परिसराच्या विकासासाठी दिले होते. त्यातील 2 कोटी रुपये 2000 मीटर स्क्वेअर मीटरच्या जागेवर मराठा भवन आम्ही बनवतोय. परंतु आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की अजून 25 कोटी रुपये द्यावा निधी, कारण जेणेकरून 100 विद्यार्थिनी आणि 100 विद्यार्थ्यांचं वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण होईल. परंतु जागा निश्चित झालेली आहे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, 2 कोटी रुपयाचं कामही चालू झालेलं आहे. म्हणजे मराठा समाजाला एक स्वतःचं स्थान या ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मान्यतेने मिळालेलं आहे. त्याचंही भूमिपूजन सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खासदार श्री श्रीकांत शिंदे साहेबांनी आज केले.
ठाणे महापालिकेनं पुढाकार घेऊन सुरू केलेल्या मूकबधीर बालक मुक्त ठाणे या उपक्रमात महापालिका क्षेत्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नवजात बालकाचं स्क्रीनिंग केलं जाईल. त्यामुळे कर्णदोष असलेल्या सर्वच नवजात बालकांचे तात्काळ निदान होईल, तसंच त्यावर जलद उपचार होतील. त्यामुळे लवकरच ठाण्यात एकही बालक मूकबधीर राहणार नाही असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. ठाणे महापालिकेच्या मूकबधीर बालकमुक्त ठाणे या योजनेचं उद्घाटन आणि आदर्श कार्यपद्धतीचं प्रकाशन शनिवारी सकाळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झालं. पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या या समारंभास व्यासपीठावर आमदार प्रताप सरनाईक, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेवक संजय वाघुले, प्रख्यात ENT तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप उप्पल, डॉक्टर आशिष भूमकर, पालिका आयुक्त अभिजित बांगर, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे उपस्थित होते. त्याचबरोबर माजी नगरसेवक, पालिकेनं केलेल्या आर्थिक मदतीमुळे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया झालेली मुलं, त्यांचे पालक इत्यादी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्यात डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं बालकांच्या स्क्रीनिंगसाठी लागणारी 4 उपकरणं पालिकेच्या 4 प्रसूतीगृहांना वितरित करण्यात आली. मूकबधीर बालकमुक्त ठाणे योजनेची तयारी गेली काही महिने सुरू होती. त्याच्या आदर्श कार्यपद्धतीवरही बरीच चर्चा झाली. त्यातून ही योजना आकाराला आली आहे. मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या अभियानात हा उपक्रम पालिकेनं हाती घेतला आहे. त्यासाठी पालिका प्रशासन आणि डॉक्टर प्रदीप उप्पल आणि डॉक्टर आशिष भूमकर यांनी खूप मेहनत घेतली असल्याचं खासदार शिंदे यांनी सांगितलं.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील घोडबंदर परिसरातील मोघरपाडा येथील तलावात संगीत कारंजा बसवून सुशोभीकरण करण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडला. ठाणे शहर हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु या तलावांचं सुशोभीकरण करून जतन करून सांस्कृतिक वारसा जपणं गरजेचं आहे. त्यासाठी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे महापालिका हद्दीमध्ये मोघरपाडा इथे असलेल्या तलावाजवळ आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मॉर्निंग वॉकसाठी, फिरण्यासाठी, निवांत वेळ घालवण्यासाठी सकाळ संध्याकाळी येत असतात. या तलावाचं जतन करण्याच्या दृष्टीनं संरक्षक भिंत बांधून त्या ठिकाणी संगीत कारंजा बसवून लाईटच्या आधारे लेझर शो करून या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरकारकडून आमदार प्रताप सरनाईक यांनी निधी मंजूर करून आणलाय. या तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी संगीत कारंजा बसवण्यासाठी निधी देण्याची मागणी आमदार सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. या कामासाठी राज्य सरकारकडून 10 कोटींचा निधी आमदार सरनाईक यांच्या मागणीनंतर मंजूर करण्यात आला. पालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास या योजनेअंतर्गत हा निधी देण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा प्रकल्प खर्चाचा 100% हिस्सा राज्य शासनाचा राहणार असल्यानं राज्य सरकारच्या निधीतून हे काम होणार आहे. आता या तलावाचं सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी पालिकेकडून निविदा प्रक्रिया होऊन ठेकेदाराला कार्यादेश देण्यात आला असून या वर्षाच्या अखेरपर्यंत हे काम पूर्ण होईल असा आमदार सरनाईक यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
साहेब, लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर आचारसंहिता देखील लवकरच लागू शकते आणि या पार्श्वभूमीवर संपूर्ण ओवळा माजिवडा मतदारसंघामध्ये विविध कामाचा, सुशोभीकरणाचा कामाचा किंवा महत्त्वाच्या कामाचा शुभारंभ केला, काय सांगाल?
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मान्यतेने ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आज विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. काही कामांचं लोकार्पण तर काही कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्यानं मोगरपाडा येथील जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन उभारण्याच्या कामाला आज भूमिपूजन झालं. त्याचबरोबर त्याच्याच पुढे असलेल्या आमच्या सगळ्या ज्या आगरी कोळी बांधव फार मोठ्या प्रमाणात राहतात त्या मोगरपाडा आणि कोळीवाडा परिसरामध्ये त्यांची मागणी होती की जे मैदान आहे आरक्षित त्याचं चांगल्या प्रकारे सपाटीकरण व्हावं, त्या ठिकाणी उद्यान व्हावं. तर नरवीर सर्कल तानाजी आंग्रे यांच्या नावानं आपण त्या ठिकाणी एक उद्यानाची निर्मिती करतो. त्या ठिकाणी त्यासाठी 5 कोटी रुपयाचा खर्च मंजूर झालेला आहे. मोगरपाडा तलावाच्या ठिकाणी जवळजवळ 10 ते 12 कोटी रुपये खर्च करून आपण सुशोभीकरण आणि म्युझिकल फाउंटन करतोय. आणि ह्या कासारवडवली भागामध्ये जो राम मंदिर तलाव आहे त्या राम मंदिर तलावाचं सुशोभीकरण उपवनच्या धर्तीवर आम्ही चांगल्या प्रकारचे काळ्या दगडाच्या सहाय्यानं जॉगिंग ट्रॅक करतोय, महाआरतीसाठी आम्ही पायऱ्या करतोय, जेणेकरून नागरिकांना ह्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस बसता येईल आणि उद्यानाची निर्मिती करतोय, जेणेकरून हा परिसर अतिशय सुशोभित होईल. प्रामुख्याने ह्या परिसरातील अण्णाभाऊ साठे लोकशाहीर साहित्यरत्न यांच्या नावाची एखादी वास्तू असावी असे त्यांची मागणी होती आणि त्या माध्यमातून जसं मी लोकमान्य नगर परिसरातील जनतेसाठी एक ग्रंथालय वर्तकनगर परिसरामध्ये उभारलं, तशाच पद्धतीचं ग्रंथालय 5 माळ्याची मोठी इमारत अण्णाभाऊ साठेंच्या नावानं आपण ग्रंथालय इकडे उभारतोय आणि त्यामध्ये 2 कोटी रुपये खर्च आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी अंतर्गत सजावट व पुस्तकांसाठी दिलेला आहे. त्याचंही भूमिपूजन आणि सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. प्रामुख्याने आपल्याला कल्पना आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी धुरा हाती घेतल्यानंतर विविध विकास कामं ह्या फक्त ठाणे महापालिका हद्दीमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात धूमधडाक्यात चालू आहे आणि एक विकास पुरुष म्हणून त्यांची कीर्ती पूर्ण देशामध्ये पसरलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्याच ठाणे शहरामध्ये मी एक आमदार ह्या नात्यानं गेल्या 3 टर्मपासून ह्या परिसरातील जनतेने मला निवडून दिलेलं आहे. म्हणून मोघरपाडा परिसराच्या त्या तलावाचं सुशोभीकरण, नरवीर सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नावाचं उद्यान आणि त्याचबरोबर राम मंदिर तलावाच्या सुशोभीकरण आणि म्युझिकल फाउंटन आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं लायब्ररी असे हे चारही मोठ्या प्रकल्पाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. ह्या परिसरातील अनेक आमच्या शिवसैनिकांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती ती मागणी आता पूर्ण झालेली आहे.
साहेब, लोकसभेच्या ज्या
अग्निवीर ही एक फसवी योजना आहे, ज्यामध्ये तरुणांना कोणत्याही प्रकारे निश्चित आणि हक्काची नोकरी मिळत नाही. 4 लोकांना भरती करून घेतलं जातं. विशिष्ट कालावधी झाला की 4 पैकी 3 लोकांना हकलून दिलं जातं. हे सरकार कोणतीच योजना सामान्यांना डोळ्यासमोर ठेवून राबवत नाही. नुकतेच अयोध्येमध्ये राम मंदिर झालं. या सोहळ्याला सामान्य व्यक्तींना प्रवेश नव्हता. केवळ उद्योगपती, बडे सेलिब्रिटी, अभिनेते, खेळाडू आणि राजकीय नेत्यांनाच प्रवेश होता. सामान्यांचा सोडा, या देशाचे राष्ट्रपती सामान्य आदिवासी महिला आहेत, त्यांनाही या सोहळ्याला निमंत्रण दिलं नाही. केवळ महिला आहे आणि त्यातही त्या आदिवासी आहेत म्हणूनच त्यांना राम मंदिर सोहळ्यास निमंत्रण दिलं नसल्याचं राहुल गांधी यांनी सांगितलं. दरम्यान आगामी काळात आपलं सरकार आल्यास सामान्य जनतेला डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेतले जातील, असंही राहुल गांधी म्हणाले. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेल्या फुटीवरही त्यांनी भाष्य केलं. इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून भाजपानं पैसा कमवला आणि त्यातही काही पैसा राज्यातील सरकारनं पाडण्यासाठी आणि आमदार फोडण्यासाठी वापरला, असंही राहुल गांधी पुढे म्हणाले.
भारत जोडो न्याय यात्रेनिमित्त शनिवारी राहुल गांधी ठाण्यात आले होते. ठाणे जिल्हा कमिटीनं दिलेल्या माहितीनुसार ते कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु या दोन्ही स्मारकांजवळ राहुल गांधी थांबलेच नाहीत. त्यामुळे राहुल गांधी यांनी या स्मारकांना पुष्पहार अर्पण करण्याचं टाळल्याचं चित्र ठाण्यात निर्माण झालं होतं. काँग्रेसच्या ठाणे शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियोजनाबद्दल शिवसेना ठाकरे गटातून काहीशी नाराजी व्यक्त होते. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे. यात्रेनिमित्त ते यात्रा हे ठाणे शहरात दाखल झाली. या यात्रेच्या मार्गाबाबतची माहिती ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आली होती. त्यानुसार कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कोटनाका येथील स्मारक आणि शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या स्मारकाला ते पुष्पहार अर्पण करणार होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक वगळता राहुल गांधी हे छत्रपती शिवाजी महाराज आणि आनंद दिघे यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करण्यास गेले नाहीत. या घटनेनंतर खासदार राजन विचारे हे काहीसे नाराज झाले होते. ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील नाराज असल्याचंच दिसून आलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कापूर 60 मीटर रस्त्यामध्ये होणार. यापुढे ठाण्यात एकही बालक मूकबधीर राहणार नाही, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. आणि मोघरपाडा येथील तलावाचं होणार सुशोभीकरण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.